मित्र नमस्कार. जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा डिजिटल शाळा बोडधा यांच्यातर्फे आज बिहार येथील एका शाळेला आपण व्हर्च्युअली कनेक्ट होत आहोत. बिहारमध्ये काही उपक्रम सुरू आहेत, त्या उपक्रमाचा आस्वाद आम्ही आमच्या विद्यार्थ्यांना देत आहोत. तुम्ही सगळेजण या उपक्रमाशी नक्की जॉईंट व्हा, मजा येईल आणि खरंच खूप चांगला उपक्रम आहे. तर या सगळ्याशी आपण कनेक्ट होत राहूया. काही वेळ वाट पाहावी लागेल, तोपर्यंत त्या शाळेचं कनेक्शन मिळेपर्यंत आपण आपल्या शाळेतील काही ॲक्टिव्हिटी करून घेऊया, सुरू करून घेऊया. तर हा आहे इयत्ता पाचवा वर्ग. सध्या आपल्या परीक्षा सुरू आहेत आणि परीक्षेचे पेपरला जरा वेळ असल्यामुळे हा मधला कालावधी जो आहे, या मधल्या कालावधीमध्ये आपण मधल्या कालावधीमध्ये काय करूया, आपण काय करू मधल्या कालावधीमध्ये आपण स्टोरी सांगता येईल. मगाशी आता आपण ते केलं ना,
हो.
तुम्ही व्हिडिओ बघितला ना महावाचन चळवळीतला, कोणती एक स्टोरी सांगता येईल?
हो.
सांगून बघा. आता तुम्ही वरील सांगितलेली हा तीन कोणाची गोष्ट कोणी सांगत होता? हा चलो बेटा सांग, तुझं नाव सांग आणि या सगळ्यांना तू आपली तीन कोणाची गोष्ट सांग.
माझे नाव
जवळ जाऊन सांगू शकतेस का? हा थोडी जवळ जा ना, म्हणजे आवाज छान येईल. आपण फॅन बंद करू का थोडा वेळ, म्हणजे आवाज छान येईल आपल्याला, है ना? ओके. प्रतीक इकडे, तिथे एक स्टँड पण आहे उभा असा नाही का, तो स्टँड पण घेऊन ये. सांग बेटा, तू तीन कोणाची गोष्ट सांग.
माझ्या कथेचे नाव आहे तीन कोणांची गोष्ट. एका शाळेत तीन कोण राहत होते.
सगळ्यांनी शांत राहा ना, हिला तीन कोणाची गोष्ट सांगू द्या ना. हा सांग बेटा,
त्रिकोण, चौकोन आणि वर्तुळ.
पहिलेपासून सांग ना.
त्रिकोणाला
गोष्टीचं इथे पाहून सांग. गोष्टीचं नाव काय आहे? फाल्गुन.
माझ्या कथेचे नाव आहे तीन कोणांची गोष्ट. एका शाळेत तीन कोण राहत होते. त्रिकोण, चौकोन आणि वर्तुळ. त्रिकोणाला तीन कोन आणि चौकोनाला चार कोन. मात्र वर्तुळाला एकही कोन नसल्यामुळे त्रिकोण, चौकोन आणि वर्तुळ वर्तुळाला चिडवत असायचे. एके दिवशी तिघेही जंगलात फिरायला गेले. वाटेत त्यांना वाघ दिसला. तिघेही पळाले. त्रिकोणाला तीन कोन आणि चौकोनाला चार कोन. मात्र वर्तुळाला एकही कोन नसल्यामुळे वर्तुळाला जोराने धावता येत होता आणि त्रिकोण आणि चौकोनाला धावता येत नव्हता. वर्तुळाने त्रिकोणाचे हात पकडले आणि पळाले. ते वाघाच्या वाघाजवळून दूर गेले. तात्पर्य, कुणालाही चिडवू नये.
कुणालाही चिडवू नये. टाळ्या वाजवूया आपण. हा बसा. आता कोणाला अजून काय सांगता येईल? कवी कोणाला म्हणता येईल? चला हा आरजू उभी उठा. आता सगळे पाहतात, आता लपायची गरजच नाही आहे, है ना? हा कोणती कविता येते तुला?
उभे उठा, पहिल्यांदा उभे उठा. मी आता लाईव्ह केलेलं आहे सगळ्यांना. माईक आहे का रे इथला? याच्या चार्जिंग वाला पिन आणला का? चार्जिंग करायला लागते इथे. हा घे, सांग. हॅलो, एक माईक आहे यांचा रे तुला. हा बिघडला कसा रे? हा कोणावर बिघडलं मला? घे ना, सांग ना, कविता म्हण, घे.
रिमझिम रिमझिम गाती बूंदे, धरती पर है आती बूंदे.
म्हणा.
रिमझिम रिमझिम गाती बूंदे, धरती पर है आती बूंदे.
धर खेत रिमझिम रिमझिम गाती बूंदे,
रिमझिम रिमझिम गाती बूंदे.
खेतों बागों मैदानों में,
खेतों बागों मैदानों में,
हरियाली फैलाती बूंदे.
हरियाली फैलाती बूंदे.
रिमझिम रिमझिम गाती बूंदे,
रिमझिम रिमझिम गाती बूंदे.
धरती पर है आती बूंदे.
धरती पर है आती बूंदे.
धरती से नालों नदियों में,
धरती से नालों नदियों में,
सागर में मिल जाती बूंदे.
Bluetooth mode.
सागर में मिल जाती बूंदे.
Connected.
रिमझिम रिमझिम गाती बूंदे,
रिमझिम रिमझिम गाती बूंदे.
मेंढक मोर पपी कोयल,
Hello
मेंढक मोर पपीहे कोयल,
hello hello
सबका मन हर्षाती बूंदे.
सबका मन हर्षाती बूंदे.
रिमझिम रिमझिम गाती बूंदे,
hello
रिमझिम रिमझिम गाती बूंदे.
धरती पर है आती बूंदे.
hello hello
धरती पर है आती बूंदे.
hello
पुरवाई के रथ पर चढ़कर
hello.
पुरवाई के रथ पर चढ़कर,
इठलाती मुस्काती बूंदे.
इठलाती मुस्काती बूंदे.
रिमझिम रिमझिम गाती
रिम झिम रिम झिम गाती बूंदे,
रिमझिम रिमझिम गाती बूंदे.
धरती पर है आती बूंदे.
धरती पर है आती बूंदे.
खेतों बागों खलियानों में.
खेतों बागों खलियानों में.
माझ्या मागून म्हणा. रिमझिम रिमझिम गाती बूंदे,
रिम झिम रिम झिम गाती बूंदे,
धरती पर है आती बूंदे.
धरती पर है आती बूंदे.
रिमझिम रिमझिम गाती बूंदे,
रिम झिम रिम झिम गाती बूंदे,
धरती पर है आती बूंदे.
धरती पर है आती बूंदे.
खेतों बागों खलियानों में,
खेतों बागों खलियानों में,
खेतों बागों मैदानों में,
खेतों बागों मैदानों में,
हरियाली फैलाती बूंदे.
हरियाली फैलाती बूंदे.
रिमझिम रिमझिम गाती बूंदे,
रिम झिम रिम झिम गाती बूंदे,
धरती पर है आती बूंदे.
धरती पर है आती बूंदे.
धरती से नालों नदियों में, सागर में मिल जाती बूंदे. इथं येते जा तुम्ही बोलणार आहात तुम्ही यांच्यासोबत?
आम्ही नाही बोलू.
लाईव्ह होता युट्यूबला.